राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांनी एकत्र यावं हीच बाळासाहेबांची इच्छा होती का? कारण बाळा नांदगावकरांचं एक वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आलंय. बाळासाहेबांनी त्यांच्या शेवटच्या क्षणात राज आणि उद्धव एकत्र आले पाहिजेत असं विधान खरंच केलं होतं का? हे विधान आत्ता का चर्चेत येते? हे विधान केव्हाच आहे? नेमकं त्यावेळी काय घडलं होतं? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. खरं तर 5 जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावर दिसणार आहेत. शासनाचा जो हिंदी सक्तीचा निर्णय आहे त्याच्या विरोधात हे दोन्ही बंधू एकाच मंचावर दिसून येणार आहेत. तब्बल 20 वर्षांनी हे दोघे एकत्र येतात मराठीच्या अस्मितेसाठी, राजकारणासाठी नाही. आणि त्याचपूर्वी दोघी अर्थात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची युती होईल, येणाऱ्या महापालिका ते एकत्र लढवतील अशा चर्चा सुरू होत्या. त्यामुळं ही युतीची नांदी आहे का अशी देखील चर्चा सुरू आहे. वेगवेगळे मनसैनिक आणि शिवसैनिकांची वक्तव्य विधानं बाहेर येतात. अशात नुकताच ABP माझा या वृत्तवाहिनीशी अनिल परब आणि बाळा नांदगावकर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल परब आणि मनसेचे बाळा नांदगावकर यांनी माध्यमांशी संवाद साधला होता. अशात 2017 साली बाळा नांदगावकरांनी ABP माझाच्या माझा कट्टा या मुलाखतीत एक कथा म्हणजे एक गोष्ट सांगितली होती, एक घटना सांगितली होती, जेव्हा बाळासाहेब ठाकरे हे हॉस्पिटलमध्ये होते आणि त्यांना बाळा नांदगावकर भेटायला गेले होते. तेव्हा नेमकं काय झालं होतं, काय म्हणाले बाळा नांदगावकर या मुलाखतीत, आपण पाहूयात. बाळा नांदगावकर म्हणाले की ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना दिलं होतं. 2017 साली त्यांनी हे विधान केले, त्यावेळी ते भावूक झाले होते. त्यावेळी ते म्हणाले, बाळासाहेब ठाकरे लीलावती हॉस्पिटलमध्ये असताना त्यांनी आपली आठवण काढली होती. पक्ष वेगळा असतानाही आपण राज ठाकरे यांच्यासोबत गेल्यानंतरही बाळासाहेब ठाकरेंनी आपली आठवण काढली होती, हेच माझ्यासाठी भाग्याचं होतं. आणि त्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो, आमची 12 मिनटं चर्चा झाली आणि शेवटी जाताना बाळासाहेब ठाकरे म्हणाले की बाळा, राज आणि उद्धव एकत्र आले तर बरं होईल. परत एकदा ऐका, तेव्हा बाळासाहेब ठाकरे बाळा नांदगावकर यांना म्हणाले होते, बाळा, राज आणि उद्धव एकत्र आले तर बरं होईल, असं विधान बाळासाहेब ठाकरे यांनी बाळा नांदगावकर यांच्याशी बोलताना केलं होतं. ही आठवण भावूक होऊन सांगताना बाळा नांदगावकर यांनी मुलाखतीत सांगितले. आणि आता ही युती होईल की नाही माहीत नाही, पण 20 वर्षांना का होईना हे बंधू एकत्र येत आहेत आणि महाराष्ट्रातील राजकारण काही हो पण यांना एकत्र आणण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू असंही बाळा नांदगावकर नुकतेच म्हणाले. त्यामुळे आता जर बाळासाहेबांची इच्छा अशीच होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावीत, तर आता तरी ते एकत्र येतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या बाळा नांदगावकर यांच्या विधानावर, बाळासाहेबांच्या त्या इच्छेबद्दल किंवा त्यांनी जे विधान केले त्याच्याबद्दल आणि या घडत असलेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.